नमस्कार मैत्रिणींनो, आज मी घेऊन आली आहे शिळे गाजर असलेल्या नरम पडलेल्या गाजराची रेसिपी. हे गाजर मी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले, कारण की या गाजरांना किसणे अशक्य होते. तर मग मी काय केले, याला जेवढे शक्य होईल तेवढे पहिले छिलून घेतलेले आहे. त्याकरिताच मी इथे ते 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. नंतर मी त्याचे बारीक बारीक असे तुकडे करून घेतलेले आहे. बाहेरून फिरून आली आणि फ्रीजमध्ये पाहते तर काहीच नाही, हे फक्त मान टाकलेले गाजर दिसले. मग आता डिनरसाठी काय बनवायचा हा मोठा प्रश्न माझ्यापुढे उभा राहिला. मी हे गाजरचे बारीक केलेले तुकडे हे मिक्सरमध्ये फिरवून घेतले आणि त्याचा किस करून घेतलेला आहे. इकडे मी कढईमध्ये तूप घातले आणि त्यामध्ये हा गाजराचा केलेला किस घातला, छान परतून घेतला आणि नंतर त्यामध्ये मलाई असलेले दूध घातले. इथे मी मलाई असलेले दूध घातले, तुम्ही तुमच्याकडे जे असेल ते घाला आणि छान झाकण ठेवून शिजवून घेतले. अर्धवट शिजल्यानंतर त्यामध्ये मी इथे साखर घातली. रात्रीचा वेळ असल्यामुळे साखर मी ही थोडी कमी घातली, कारण की आमच्या घरी थोडं कमी गोड खातात. परत शिजवून घ्या. इथे गाजराचा हलवा तयार झालेला आहे. वरून विलायची पूड आणि थोडी बदाम घालून सर्व करा. अशा प्रकारे नरम पडलेल्या गाजराचा न किसता या गाजरचे हलव्याने डिनरची शोभा वाढवली. तर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे रोजच्या रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला येईल. त्याचबरोबर इथे मी मसूरच्या डाळीची चिंच टाकून छान आमटी बनवलेली आहे. वरून कोथिंबीर घातला आणि गरमागरम डिनरची थाली सर्व केली. मस्तपैकी गरमागरम मसूरच्या डाळीची आमटी, चपाती आणि शिळ्या नरम पडलेल्या लहान लहान गाजराचा न किसता चविष्ट आणि स्वादिष्ट गाजराचा हलवा करून डिनरला चार चांद लागले. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत.